नमस्कार मित्रांनो, सत्तेच्या विरोधात बोलायला चांगले चांगले घाबरतात, परंतु सध्या समाज माध्यमातून असो की प्रसार माध्यमातून असो, किरण माने नावाचा पठ्ठ्या मात्र सरकार विरुद्ध आणि सत्तेविरुद्ध बोलायला बिलकुल डचकत नाही, घाबरत तर मुळीच नाही. आणि त्यांनी विचारलेले प्रश्न विचार करायला भाग पाडणारे असतात. आणि असंच काहीसं पुन्हा एकदा घडलंय आणि ते व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला देखील वाटेल की किरण्या मानलं पठ्ठ्या तुला. जे प्रसार माध्यमं चांगल्या चांगल्यांची जिरवतात त्या प्रसार माध्यमांचीच या किरण मानेंनी जिरवलेली आहे. नेमकं काय घडलंय, काय बोललेत किरण माने, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, किरण मानेंनी प्रसार माध्यमांची कशी जिरवली हे माझ्या तोंडून ऐकण्याआधी एकदा हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा.
विलासराव देशमुख एकदा मला आठवतंय, ताजवर हल्ला झाला तेव्हा पाहणी करायला गेले ताजची, त्यावेळी त्यांच्याबरोबर रितेश देशमुख आणि रामगोपाल वर्मा होता. मीडियानं एवढा गदारोळ माजवला आणि विलासरावांचं पद मला वाटतं अडचणी झालं, मला वाटतं राजीनामा द्यायला लागला. हा ही मीडियाची ताकद होती. आर आर आबांचं एक वाक्य बोलताना चुकलं फक्त, मीडियानं राजीनामा द्यायला लावला. आज सरिताताई मला खरंच आश्चर्य वाटतं, म्हणजे ठीक आहे ना, ठीक आहे, तुमच्यावर दबाव आहे, तुम्हाला बऱ्याच गोष्टींची बंधनं आहे, मान्य आहे मला, पण किमान जेव्हा संतोष देशमुख हत्या प्रकरण होतं, अतिशय निर्घृण पद्धतीनं त्या माणसाची हत्या होते, सोमनाथ सूर्यवंशी पोलीस कोठडीत मृत्युमुखी पडतो, याचं जेव्हा आम्ही वार्तांकन तुमच्याकडून ऐकतो ना, तेव्हा थेट गृहमंत्र्यांना टार्गेट तुम्ही करत नाही. हा जनतेचा प्रश्न आहे. मी मी काही बारकाईनं बघतो, हुशारीनं तुम्ही पोलिसांवर ढकलता, प्रशासनातल्या अधिकाऱ्यांवर ढकलता, पण थेट गृहमंत्र्यांना जाब विचारलेलं मी अजून ऐकलेलं नाही. किंवा समजा बीडचा बिहार होतोय असं मीडिया म्हणतं, पण ते बीडचा बिहार होताना वाल्मिक कराडांचं नाव पुढे करतं, काही जण दबकत दबकत धनंजय मुंडेंचं नाव घेतात. आता मला सांगा, कायदा आणि सुव्यवस्थाचा कंट्रोल कोणाच्या हातात आहे? गृह मंत्रालयाच्या हातात आहे. पण एकही मीडिया असं म्हणत नाही की बीडला जे चाललंय ते गृहमंत्री जबाबदार आहेत त्याला. आंतरवाली सराटीत जो लाठीमार झाला गृह, असं का म्हणत नाही तुम्ही? मी म्हणतो तुम्ही एकदा म्हणा ना, तुम्ही जनतेला तरी समाधान वाटत आहे की तुम्ही म्हणा की फर्स्ट टेस्टमध्ये हे सरकार नापास झालेलं आहे. तुम्ही सरळ म्हणा फक्त, मी काय म्हणतो एवढं म्हणा, तुम्ही डेअरिंग करा की गृहमंत्री हे प्रकरण हाताळण्यात अपयशी ठरलेले आहेत, एवढं तरी म्हणा.
तर मित्रांनो, यामध्ये आपल्याला स्पष्ट कळतंय मस्साजोग प्रकरणावरती प्रसार माध्यमांचं कुठे चुकलंय याबद्दल किरण माने बोलताय. खरं तर ज्यावेळेस विलासराव देशमुख मुख्यमंत्री होते आणि त्यावेळेला हॉटेल ताजवरती अतिरेकी हल्ला झाला, या हल्ल्याच्या पाहणीच्या वेळेला विलासराव देशमुख, त्यांचा मुलगा रितेश देशमुख आणि रामगोपाल वर्मा यांच्यासह पोचले. आणि त्यावेळेला मीडियाने एवढा प्रचंड दबाव आणला की खुद्द विलासराव देशमुखांना राजीनामा द्यावा लागला. खरं तर त्यावेळेला केंद्रातही काँग्रेसची सत्ता होती आणि राज्यातही काँग्रेसची सत्ता होती. प्रसार माध्यमांना ते देखील मॅनेज करू शकले असते किंवा या दबावाला झुगारून आपलं जसं चाललंय तसं गेंड्याच्या कातडीचं सरकार ते देखील चालवू शकले असते. परंतु एक सामाजिक भान बघता एक सुसंस्कृत राजकीय नेतृत्वाची चुणूक त्यावेळेस काँग्रेसने दाखवली, एक चांगली राजकीय आणि सामाजिक संस्कृती त्यांनी दाखवली आणि विलासराव देशमुखांना राजीनामा द्यायला काँग्रेसने भाग पाडलं. याच प्रकाराबद्दल बोलताना आर आर पाटील असं बोलले होते, बडे बडे शहरों में छोटी छोटी बातें होती रहती है. खरं तर घटनेची संपूर्ण कल्पना नसलेले आर आर पाटील कुठल्या तरी कार्यक्रमातून बाहेर पडताना प्रसारमाध्यमांनी त्यांना गाठलं आणि त्याबद्दल प्रश्नांचा भडीमार केला. आता मनमौजी स्वभावाचे असलेले आर आर पाटील, अत्यंत शुद्ध आणि निर्मळ मनाचे असलेले आर आर पाटील यांच्या तोंडातून हे वाक्य निघून गेलं आणि आर आर पाटलांवरती प्रसारमाध्यमांनी एवढा दबाव आणला की त्यावेळेस आर आर पाटलांना देखील राजीनामा द्यावा लागला. एकूणच काय तर प्रसार माध्यमांची ताकद किती मोठी आहे ही किरण मानेंनी या दोन उदाहरणांमधून सांगितली आणि ही आपण अनुभवलेली देखील आहे. परंतु जेव्हा मस्साजोग सारखं प्रकरण घडतं त्यावेळेस प्रसार माध्यमं नेमके कुठे आहेत, प्रसार माध्यमं किती चालाकीनी हे सगळं प्रकरण वाल्मिक कराडवरती शेकवतात, प्रसार माध्यमं किती चालाकीनी धनंजय मुंडेंपर्यंत हे प्रकरण दबक्या आवाजात नेतात, परंतु एकही प्रसार माध्यम या सगळ्या प्रकाराला पोलीस आणि गृह मंत्रालय जबाबदार आहे हे म्हणण्याची डेअरिंग करू शकत नाही. एकही प्रसार माध्यम देवेंद्र फडणवीस यांनी नैतिकतेच्या आधारावरती राजीनामा द्यायला हवा हे बोलत नाही. इतका दबाव प्रसार माध्यमांवरती नेमका कुणाचा? आंतरवाली सराटी येथे जेव्हा लाठी हल्ला होतो त्यावेळेस त्या लाठी हल्ल्याच्या आणि मनोज जरांगे पाटलांच्या बातम्या प्रसार माध्यमं लावतात, परंतु एकही प्रसार माध्यमाची बोलण्याची हिंमत होत नाही की या प्रकारामध्ये गृह मंत्रालय चुकलंय, देवेंद्र फडणवीस यांचं गृह मंत्रालय चुकलंय हे बोलण्याची हिंमत प्रसार माध्यमांमध्ये नाही. आणि त्यामुळे हे सगळं जेव्हा किरण माने बोलतात त्यावेळेस प्रसार माध्यमांची लोकं फक्त शांत बसून ते ऐकतात आणि हसतात.
या सगळ्या गोष्टींमध्ये एक गोष्ट नक्की, लोकशाहीचा जो चौथा स्तंभ मानला जातो ती प्रसारमाध्यमं सध्या कोणाच्या तरी दबावाखाली काम करतायत. आणि हे किरण मानेंनी इतक्या स्पष्ट, एवढ्या निर्भीडपणे, इतकं क्लिअर कट मांडून दाखवलं की या पठ्ठ्याला चॅलेंज नाही. सॅल्यूट करावा या माणसाला, इतकं स्पष्ट आणि निर्भीड त्यांनी हे विचार मांडलेले आहेत. अर्थात हा व्हिडिओ जर तुम्हाला देखील माहितीपूर्ण आणि अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.